नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. चालू झालाय.
रणजित, त्यांच्याकडे स्वतःकडे आहे पिकअप नाही ते लावत आहे.
नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम.
ओके.
आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. आज महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग आयोजित संविधानाचा अमृत महोत्सव तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जागर संविधानाचा गौरव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा सांस्कृतिक कार्यक्रमातून मानवंदना हा कार्यक्रम गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रम थोड्या वेळात सुरू होतोय. आपण ही सगळी प्रचंड असा भला मोठा स्टेज आपण पाहताय आणि थोड्याच वेळात या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू होणार आहे.
रणजित, ऑन कर सात नंबर.
या हा या कार्यक्रमाला सॉरी सादर करते आहेत सुरेश वाडकर, वैशाली सामंत, उर्मिला धनगर, आदर्श शिंदे, मिलिंद शिंदे, नंदेश उमप, अवधूत गुप्ते व शाहीर राजा कांबळे हे कलावंत आहेत आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुबोध भावे करणार आहे.
सेवन आला. आला नाही.
या कार्यक्रमाला हा कार्यक्रम ॲडव्होकेट आशिषजी शेलार, माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य यांनी आयोजित केलेला आहे. विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे विभीषण चौरे आदी अधिकाऱ्यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय.
नाही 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 पण माईक लावला होता ना तुला? ओके, कळलं कळलं. थांब, तिला सांग, तिला सांग, तिला सांग.
वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात तीस वाजता गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना शासनाच्या वतीनं मानवंदना दिली जाते.
Ranjit sir, what should I do now?
तो कार्यक्रम या ठिकाणी थोड्या वेळातच सुरू होतोय. चालू ठेवा. आपण घेतो आता. अशा पद्धतीनं प्रचंड असा भला मोठा विचारपीठ, त्याच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याची प्रतिमा, त्याचप्रमाणे सुंदर असा पाठीमागे गेटवे ऑफ इंडियाचा हे प्रवेशद्वार आणि ही बसण्याची सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हां रणजित, व्हॉलिन सेक्शनला रिद इनियर्स नाही आहे ना, तर त्यांच्या मॉनिटर्समध्ये रिदम सगळा ते आहे. हां, त्यांच्या पर्सनल मॉनिटरला व्हॉलिन सेक्शनच्या. हां, त्यांना इनियर्स नाही आहेत ना. नाही म्हणजे थोडा हलका दे रे, कारण हां, एक हलका त्यांना रेफरन्स काहीतरी असू दे.
आमचे ज्येष्ठ पत्रकार खंडूराज गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक विभीषण चौरे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत आणि
हां, तबला, ढोलक, ड्रम्स नाही दिला तरी चालेल. तबला, ढोलक, हां, बस ऑक्टोपॅड किंवा ड्रमचे फक्त हायहेट्स दे बस.
प्रशांतजी डिंगणकर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदर असा देखणा असा कार्यक्रम थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हां, वोकल्स पण दे.
तर आपल्या आपल्या सोबत आहेत योजनाताई ठोकळे. या कार्यक्रमाच्या थोड्या वेळातच सुरू होणार आहे. आपण या अगोदर मी बोललोय. ताई, या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय सांगाल?
जय भीम. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व तमाम भीम अनुयायींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज हा शासनाच्या वतीने आदरणीय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम इथे ठेवलेला आहे, संविधानाचा जागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त, त्यानिमित्त सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटावा आणि खूप चांगला कार्यक्रम आहे.
Okay.
सगळे एकदम नावाजलेले नामांकित गायक आहेत, त्या गाण्यांचा आनंद घ्यायचा आणि जनतेने तो बघायचा आणि बाबासाहेब आंबेडकरांनाही खरं आदरांजली होईल त्यांच्या जयंतीनिमित्त. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
समता परिषदेचे मुंबई अध्यक्ष अशोक कांबळे साहेब,
Ranjit, unmute. Volume section unmute.
आज या ठिकाणी Advocate Ashish Shelar साहेब जे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून, त्या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान गौरव दिनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हां, लावला आहे माईक, लावला आहे. एक मिनटं, टॅप केले. ओके, बघ, चेक करी.
आणि मुंबई शहरातील लाखो लोकांचा हा विषय हा श्रद्धेचा विषय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी संगीतबद्ध आणि संगीतमय कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
वाजव, वाजवत आहे. आला.
अनेक मान्यवर या ठिकाणी कवी, गीत गायक, शाहीर आहेत, त्यांचा आस्वाद निश्चित आपली या ठिकाणी जनता मुंबईची घेईल अशी अपेक्षा आहे.
एकदा रंजित, व्हॉल्यूम सेक्शन ओके ना? डन ना?
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संगीतमय ही मानवंदना देण्याचा हा जो उपक्रम आहे शासनाचा तो निश्चितच स्तुत्य आहे आणि सर्वांना अभिमानास्पद आहे.
ओके ना? पूर्ण वाज वा सांगायचं वाजवायला त्याला परत. एक बार वापस सेम फ्रेज, सेम फ्रेज हो.
धन्यवाद. जय भीम. जय भीम. जय भीम. वंदामी बनतेजी भाई, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम. जय भीम. भाई, व्हिडिओ लावतोय, उभे राहा.
या जागा.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्याचा हा जो कार्यक्रम आहे, भाई काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो. शासकीय स्तरावर आज बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम साजरा करत ही आंबेडकरी जनतेसाठी मोठी आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. त्या निमित्तानं मी या दिनाच्या निमित्त कार्यक्रमाच्या उपलक्षानं तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं या देशाच्या स- महाराष्ट्र राज्य सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो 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 जय भीम.
Ranjit Bhau, please mute this mic.
बस काय.
चौदा एप्रिलला कुठे होता चैत्य? मला दिसलाच नाही ते.
जय भीम.
तानाजी सगळे व्हिडिओ करताय का?
एक व्हिडिओ लगेच अपलोड करतोय.
हा, अपलोड करताय.
भाई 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 भाई, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जागर संविधानाचा गौरव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा हा जो सांस्कृतिक कार्यक्रम थोड्या वेळात चालू होतोय, अ, भाई काय सांगाल आपण?
हा. हम्म. नाही, हा कार्यक्रम खरं म्हणजे सर्व कलाकार जे आपण पाहिले असतील आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आणि संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त हा आयोजित करण्यात आलेला आहे. हा सर्वांनी पाहावा असा कार्यक्रम आहे. सर्वांना आपण निमंत्रण दिलं आहे. जवळजवळ पाच ते सात हजार लोक हा कार्यक्रम बघायला येतील. आज मेगा ब्लॉक असल्यामुळे थोडी गर्दी आहे, पण तुम्हाला हा कार्यक्रम हाऊसफुल झालेला दिसेल आणि हा उत्तम कार्यक्रम सर्वांनी पाहावा शांतपणे, अशी मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद भाई. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.